Kolhapur आतील शिक्षक बँकेत बेकायदेशीर नोकर भरती करणं माजी संचालकांच्या चांगलंच अंगाशी आलंय. बेकायदेशीर नोकर भरती आणि मनमानी कामामुळे बँकेचं आर्थिक नुकसान झाल्याचा ठपका जिल्हा उपनिबंधकांनी ठेवलाय. बँकेच्या नुकसानीला जबाबदार धरून माजी संचालकांना बँकेची निवडणूक लढवण्याच्या प्रक्रियेतून 5 वर्षांसाठी अपात्र ठरवण्यात आलंय. त्यामध्ये माजी अध्यक्ष साहेब शेख, संभाजी बापट, राजमोहन पाटील, नामदेव रेपे असे एकेकाळचे बँकेतील कारभारी समाविष्ट असल्यानं खळबळ उडाली आहे. Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेत तत्कालीन संचालक मंडळानं शिपाई, लिपिक आणि मॅनेजर अशा पदांची भरती केली आहे. ही नोकर भरती करताना सहकार खात्यांच्या नियमांचं पालन केलं गेलं नाही. संचालकांच्या सगळ्या सोयऱ्यांना बँकेत नोकरीला घेतलं. बेकायदेशीर नोकर भरती विरोधात जिल्हा उपनिबंधकांकडे तक्रार झाली होती. या तक्रारीची चौकशी होऊन नोकर भरती बेकायदेशीररित्या केल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळं माजी संचालकांनी भरती केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचे आदेश जिल्हा उपनिबंधकांच्या आदेशाला संबंधित कर्मचाऱ्यांनी न्यायालयातून स्थगिती आणली आहे. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी बँकेच्या माजी संचालकांना चांगलाच दणका दिलाय. नोकर भरती आणि संचालक मंडळाच्या मनमानी कारभारामुळे बँकेला मोठा आर्थिक फटका बसलाय. त्यामुळं शिक्षक बँकेच्या माजी संचालकांना पुढील 5 वर्ष निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरवलंय. त्यामध्ये माजी अध्यक्ष साहेब शेख, संभाजी बापट, राजमोहन पाटील, नामदेव रेपे, अण्णासो शिरगावे, शिवाजी पाटील, गणपती पाटील, दिलीप पाटील, अरुण पाटील, प्रसाद पाटील यांच्यासह अन्य संचालकांचा समावेश आहे. शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष आणि माजी संचालकांना निवडणूक लढवण्यासाठी अपात्र ठरवल्यानं शिक्षक बँक वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी अध्यक्ष आणि शिक्षक बँकेचे एकेकाळचे कारभारी राजाराम वरुटे यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय.